sambhajinagar मध्ये nafed tur kharedi केंद्र अजूनही सुरू नसल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना खुल्या बाजारात कवडीमोल दरानं ही तूर विकावी लागते. तातडीनं tur kharedi केंद्र सुरू करण्याची मागणी सध्या शेतकरी करतायत. nafed कडून tur kharedi केंद्र सुरू केलं नसल्यानं सध्या बळीराजा संकटात सापडलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतोय शेतकरी सध्या चिंतेत सापडलेला आहे. नेमकं काय म्हणणं आहे, काय मागणी आहे या शेतकऱ्यांची?
सध्या कसंबसं पीक वाचवलेलं आहे आणि तो हाताशी देखील आलेला आहे. आपण पाहिलं की नेहमी शेतकरी राजा हातातोंडाशी आलेलं पीक हे नुकसान होत आहे, निसर्गाच्या लहरीपणामुळे ते वाया जात असतो. त्यामुळे आता पीक हातामध्ये आलंय, मात्र समस्या वेगळी आहे. आता पीक हातामध्ये आल्यानंतर nafedने अजून खरेदी केंद्र सुरू केलेलं नाहीये, मात्र घरा घरात किती दिवस हा तुराचा साठा ठेवायचा म्हणून आता शेतकरी राजा हा पैसे मोकळे व्हावेत म्हणून व्यापाऱ्यांकडे जातो, मात्र तिथं त्यांना भाव मिळत नाही. सध्या आपण हमी भावाचा विचार केला तर सात हजार पाचशे पन्नास रुपयाचा हमी भाव आहे, मात्र हे शेतकऱ्यां शेतकरी जेव्हा व्यापाऱ्याकडे जातात तेव्हा त्यांना केवळ सहा हजार रुपये किंवा साडेसहा हजार रुपयापर्यंतचा भाव दिला जातो. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची पिळवणूक होते, शेतकऱ्यांचा देखील नाईलाज आहे, हातात पैसा नाही, कर्ज घेऊन पिकांना लावलेला आहे, पैसा मोकळा व्हायला पाहिजे. त्यामुळे शेतकरी देखील आता व्यापाऱ्यांना बळी पडताना पाहायला मिळते, अस्वस्थ झालेला आहे शेतकरी. त्यामुळे तातडीने आता छत्रपती sambhajinagarमध्ये nafed खरेदी केंद्र सुरू.
हो नक्कीच सचिन, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.